कोल्हापूरच्या करवीरमधील वडणगे गावामध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. वडणगे गावामधील काही जागा वक्फ बोर्डाच्या घशात घालण्याचा डाव होता, हिंदुत्ववादी संघटनांनी असा आरोप केलाय. तर गावामध्ये सकाळपासूनच कडकडीत बंद ठेवण्यात आलाय आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात आहे. बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, काय नेमका आरोप आहे हिंदुत्ववादी संघटनांचा आणि आता एकंदरीतच गावामध्ये वातावरण कसं आहे?
श्रद्धा, मी सध्या त्याच वडणगे गावामध्ये उभा आहे आणि मी काही दृश्य सुरुवातीला दाखवतो. याच गावानं खरं तर वक्फ बोर्डानं काही जागा जी आहे ती बळकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप जो आहे तो हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच ही जागा त्यांच्या घशात घालू द्यायची नाही अशा पद्धतीचा आरोप देखील हिंदुत्ववादी संघटना करत आहे आणि म्हणूनच आज या संदर्भात बंदची हाक जी आहे ती दिलेली आहे. गावकऱ्यांनी देखील त्यांना साथ दिलेली आहे. खरं तर आपण बघितलं तर ही गावातली मेन चौक आहे आणि त्या चौकातली सगळी दुकानं जी आहेत ती सकाळपासूनच बंद आहेत. शिवाय गावाकडे येणारे सगळे रस्ते देखील खरं तर अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी खरं तर दुकानं जी आहेत ती देखील बंद आहेत. दुसरीकडे एक चित्र दाखवतो, याच बंदच्या पार्श्वभूमीवरती कुठलेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील याच वडणगे गावामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. काही गावकरी देखील इथं आहेत, सरपंच देखील आहेत, त्यांच्याशी देखील या संदर्भात बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. काय नेमकं या संदर्भात गाव बंद ठेवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे, काय नेमकी पार्श्वभूमी?
जी जागा मूळची ग्रामपंचायतीची आहे त्याच्या संदर्भात साधारणपणे 20 ते 25 वर्षे वेगवेगळ्या न्यायालयामध्ये वाद चालू होते. त्या न्यायालयाच्या वादामध्ये ग्रामपंचायतीनं आपली बाजू सक्षमपणे न मांडल्याच्या कारणाने सदरचा दावा हा ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात जात आलेला आहे आणि त्यांनी सक्षमपणे भूमिका मांडण्यासाठी असमर्थता का दाखवतात? मालकी स्वतःची असताना समोरच्या बाजूला निकाल होतो म्हणजे तुम्ही कुठेतरी बाजू मांडण्यास कमी पडता. ह्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे आम्ही गावबंदचं आंदोलन चं आवाहन केलं होतं. त्यामध्ये गावातल्या सर्व नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं सगळं बंद ठेवले. अगदी वैद्यकीय सेवासुद्धा स्वयंस्फूर्तीनं लोकांनी गावातल्या बंद ठेवलेल्या आहेत.
तर बघितलं तर हे सकल हिंदू समाजाचे देखील काही कार्यकर्ते होते, त्यांनी देखील आपले या संदर्भातली भूमिका मांडलेली आहे. मी पुन्हा एकदा याच गावातली दृश्य जे आहे ते दाखवतो. सकाळपासूनच कडकडीत बंद जो आहे तो या गावकऱ्यांनी पाळल्याचं पाहायला मिळते. जी जागा आहे ती संबंधित संस्थेला जी आहे ती जाऊ देऊ नये अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती या सगळ्यांनी मांडलेली आहे आणि म्हणूनच हा कडकडीत बंद जो आहे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच या संपूर्ण प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे नक्की या प्रकरणानंतर आता पुढे काय नेमकी माहिती समोर येते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. श्रद्धा,
नक्कीच शेखर, अपडेट घेत राहू. धन्यवाद सगळ्या माहितीबद्दल.